नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना, आणि मी आता उभा आहे ते अंधेरी आर टी ओच्या समोर उभा आहे. आता तुम्ही म्हणशील आजचा विषय काय आहे, तर त्यांनी आपण त्यांच्याकडून माहिती मागितलेली होती अंधेरी आर टी ओकडून की तुमच्या दक्षता पथकाने, वायुवेग पथकाने जी काय कारवाई करतात आणि वाहनं जप्त करतात ती वाहनं आपल्याकडं किती एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत किती वाहनं जप्त केलेली आहेत, तर त्यांनी काल आपणाला उत्तर दिलेलं होतं. असं काही आम्ही जतन करत नाही माहिती, आणि हे पळवापळवीचं उत्तर अंधेरी आर टी ओनं दिलेलं होतं. आणि आज मी प्रत्यक्ष अंधेरी आर टी ओमध्ये गेलो, पाहिलं, गाड्या मेजल्या, तर आपणाला तिथं त्यांनी पकडलेल्या गाड्या सडत पडलेल्या. अंधेरी आर टी ओमध्ये सर्वसाधारणपणे रिक्षा पंचावन्न ते साठ आहेत, स्कूल व्हॅन दहा आहेत, आणि ज्या आपण टुरिस्ट परमिटच्या गाड्या म्हणतो त्यात काही प्रायव्हेट गाड्या बी असतील, अशा सर्वसाधारणपणे तीस गाड्या पडलेल्या आहेत. काळ्या पिवळ्या टॅक्स्या सडत पाच पडलेल्या आहेत, तिथं ट्रक तीन पडलेले आहेत, टेम्पो दोन एक दिसत आहेत, बाईक शंभर सव्वाशेच्या आसपास आहेत, म्हणजे त्याच्यात इलेक्ट्रॉनिक बाईक बी आहेत, स्कूल बस एक आहे, आणि आर टी ओच्या आवारात पकडलेल्या दोन लक्झऱ्या बी आहेत. मग हे बेधू न काम करता असे टाळाटाळीची उत्तरं देणारे आर टी ओ अधिकारी कर्मचारी लाचखान्यात मात्र एकदम पटाईत असतात आणि पैसे खावा आणि पैसे कमवा, आपल्या कार्यालयात काय चाललंय हेच आर टी ओ अधिकाऱ्यांना माहिती नाही, गाड्या पकडलेल्या सुद्धा ह्यांना माहिती नाही. ह्यांना माहिती देणं, आता जर मी ह्याला अपीलही करणार आहे, आता तर ही माझ्या हातात आकडेवारीच आलेली आहे, अपील तर करणारच आहे, ह्यांना चांगलंच कामाला लावणार आहे. आणि शिवाय मी आता लवकरच कमिशनरकडं तक्रार करणार आहे की जी कार्यालयात माहिती उपलब्ध आहे, तुम्ही पकडलेल्या आहेत गाड्या, ह्या गाड्या सडत पडलेल्या आहेत आणि ह्याच्यावरती कुठलाही निर्णय झालेला नाही, ते गाडीवाले गाड्या न्यायला येत नाहीत, स्क्रॅपिंग ॲक्ट कायदा हा झालेला आहे, परंतु आर टी ओ अधिकारी धमाई काय म्हणत नाहीत, आणि जर एखाद्यानं पत्रव्यवहार केला तर त्यालाही चुकीची उत्तरं देतात. जर ह्यांच्याच कार्यालयात ह्या जप्त केलेल्या गाड्या दिसत आहेत, सडत पडलेल्या आहेत गोरगरिबांच्या गाड्या, निर्णय मात्र काही झालेला नाही आणि हे चुकीची माहिती देतात, तर ह्यांच्यावरती कारवाईच करा म्हणून असं मी आयुक्तांना, मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र लिहिणार आहे. ही तर आकडेवारीच आहे, मी जे आता तुम्हाला बोललो हो बघा, ही कागदावरच मी काढलेली, आताच मी ही केलेली आहे आणि अंधे अंधेरी आर टी ओच्या समोरनच ही माहिती प्रकाशित करतोय. म्हणजे हे खोटी उत्तरं देण्यात एकदम हे पटाईत असतात. तर much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. मी आता हे स्ट्रॉंग अपीलच करणार आहे, म्हणजे त्यांच्यावर कारवाई झाली तर, आणि मुख्यमंत्री, आयुक्त वगैरे ह्यांना तक्रार करणार आहे. यांनी चुकीची माहिती जाणून बुजून दिलेली आहे. वे का वेळेवरती तर कामाला हजरच राहत नाहीत कर्मचारी, आणि की ना मग पैसे खाणं एवढाच त्यांचा धंदा झालेला आहे. टाक दक्षिणा चल पुढे, ही आर टी ओच्या ताब्यातली वाहनं आहेत, आर टी ओमध्ये सडत पडलेले आहेत आणि हे उत्तरं देत आहेत. आमच्याकडं अभिलेख जतन केला जात नाही, आम्हाला काय माहिती नाही. हे म्हणजे काम चुकारपणाचं लक्षण ह्यांचं आहे आहेच. फक्त पैसे मात्र प्रत्येक पेपरचे कसे घेतात मिजून, त्याशिवाय सहीसुद्धा करत नाहीत, शिक्कासुद्धा मारत नाही, ते मात्र कसं जमतं? एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सर्वसामान्य सत्तर हजार रुपये घेऊन जातो. प्रत्येक डेस्कला पंचवीस ते तीस हजार रुपये जमा होतात आणि कार्यालयात ज्यांच्या गाड्या जमा आहेत सहा महिन्यापासून वर्षापासून ज्या सडत पडलेल्या आहेत गाड्या, त्यांच्याकडे त्या- त्यांना मात्र माहिती नाही आणि हे कार्यालयाच्या आवारातच आहेत. तर ऐका, हा सर्वांनी व्हिडिओ शेअर करा आणि कळून द्या सगळ्यांना आर टी ओवाल्यांचे हे पराक्रम. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.